नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VN study सेंटरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राचा भूगोल याचे लेक्चर पाहतोय, तर हे लेक्चर पाचवं लेक्चर असणार आहे. तर याच्या अगोदर आपण 4 व्हिडिओ अपलोड केले, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक घटक डिटेलमध्ये सांगितलेला आहे. तर या लेक्चरमध्ये आपण गोदावरी नदी प्रणाली याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर याच्यावर बऱ्याच वेळा सरळ सेवा असेल किंवा MPSCची परीक्षा असेल, याच्यावर हमखास प्रश्न विचारला जातो. त्याच्यामुळे गोदावरी नदी ही महाराष्ट्रातील सर्वात लांबीची नदी आहे आणि त्याच्यावर प्रश्न विचारतात, त्याच्यामुळे हा घटक तुम्ही डिटेलमध्ये करणं गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला कोणते कोणते पॉईंट कळतील त्याच्याविषयी माहिती घ्या. तर पूर्ववाहिनी आणि पश्चिमवाहिनी नद्या कोणत्या आहेत त्याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊ. त्याच्यानंतर गोदावरी नदीचा उगम कुठं होतो, त्याची लांबी काय आहे आणि त्याचं क्षेत्र किती आहे याच्याविषयी माहिती घेऊ. गोदावरीचं राजकीय क्षेत्र किंवा ती कोणत्या राज्यातून वाहते, कोणत्या जिल्ह्यातून वाहते याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती मिळेल. गोदावरी नदीच्या उपनद्या याच्याविषयी डिटेलमध्ये माहिती मिळेल. गोदावरीचे उपखोरे कोणते कोणते आहेत याच्याविषयी माहिती घेऊ. त्यानंतर गोदावरी तिच्या उपनद्यांचे संगमस्थळे कोणते आहेत त्याच्याविषयी माहिती घेऊ आणि गोदावरी नदी खोऱ्यातील धरणं, एवढे पॉईंट आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर तुम्हाला आपल्या चॅनलवरले व्हिडिओ आवडत असतील तर आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता सुरू करूयात व्हिडिओला. आपण महाराष्ट्रातील जर नदी प्रणाली पाहिली तर त्याचे दोन प्रकार पाडता येतात. पहिला प्रकार आहे पूर्ववाहिनी नद्या आणि दुसऱ्या आहेत पश्चिमवाहिनी नद्या. म्हणजे पूर्ववाहिनी नद्या कोणत्या कोणत्या आहेत आणि पश्चिमवाहिनी नद्या कोणत्या कोणत्या आहेत हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्रातल्या पूर्ववाहिनी नद्या कोणत्या कोणत्या आहेत तर गोदावरी, भीमा, कृष्णा या सर्व नद्या पूर्ववाहिनी आहेत आणि तसे तिच्या उपनद्या ज्या काही आहेत त्यासुद्धा बऱ्यापैकी पूर्ववाहिनी नद्या आहेत आणि या सर्व नद्या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पश्चिमवाहिनी नदी कोणत्या कोणत्या आहेत तर तापी, नर्मदा आणि कोकणातील सर्व नद्या या महाराष्ट्रातील पश्चिमवाहिनी नद्या आहेत आणि या सर्व नद्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात. तर तुम्ही इथं डायग्राम पाहू शकता, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. महाराष्ट्रातील नदी प्रणाली कशी आहे तर दोन प्रकारची आहे, पूर्ववाहिनी नद्या आणि पश्चिमवाहिनी नद्या. मग पूर्ववाहिनी नद्या कुठे जातात तर बंगालच्या उपसागराला जाऊन मिळतात. पश्चिमवाहिनी नद्या कुठे जाऊन मिळतात तर अरबी समुद्राला जाऊन मिळतात. आता पूर्ववाहिनी नद्यांचे दोन प्रकार पडतात, त्या पहा, सह्याद्री पर्वतात उगम पावणाऱ्या नद्या आणि सातपुडा पर्वतात उगम पावणाऱ्या नद्या. तर सह्याद्री पर्वतात उगम पावणाऱ्या कोणत्या कोणत्या नद्या आहेत? गोदावरी, भीमा आणि कृष्णा या तीन नद्या काय करतात, सह्याद्री पर्वतात उगम पावतात आणि त्या बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात, म्हणजे पूर्वेकडे वाहत वाहत बंगालच्या उपसागरात जाऊन मिळतात. त्याच्यानंतर सातपुड्यातल्या वर्धा, वैनगंगा, प्राणहिता या ज्या काही नद्या आहेत त्यासुद्धा पूर्ववाहिनी नद्या आहेत ज्या की गोदावरी नदीला येऊन मिळतात. त्याच्यानंतर पश्चिमवाहिनी नद्या कोणत्या आहेत ज्या अरबी समुद्राला जाऊन मिळतात त्या सह्याद्री पर्वतात उगम पाहून पश्चिमेकडे अरबी समुद्रास मिळणाऱ्या आणि दुसऱ्या सातपुडा पर्वतात उगम पाहून वाहत जाणाऱ्या. तर सह्याद्री पर्वतात उगम पावणाऱ्या कोणत्या आहेत? सूर्या, वैतरणा, वशिष्ठी, दमनगंगा, तानसा, उल्हास, सावित्री, कुंडलिका, तेरेखोल, शास्त्री या सर्व नद्या कोकणातील नद्या आहेत, ज्या की सह्याद्री पर्वतात उगम पावतात आणि अरबी समुद्राला जाऊन मिळतात. त्याच्यानंतर सातपुडा पर्वतातल्या नद्या जर पाहिल्या तर तुम्ही नर्मदा नदी, तापी नदी आणि पूर्णा नदी आहेत. ह्या काय करतात तर सातपुडा पर्वतात उगम पाहून पश्चिमेकडे वाहत वाहत जाऊन अरबी समुद्राला मिळतात. आता आपण महाराष्ट्रातील महत्त्वाची नदी गोदावरी नदी याच्याविषयी माहिती घेऊ. तर गोदावरी नदी हिची ओळख कोणती आहे? तर दक्षिण गंगा किंवा वृद्ध गंगा या नावाने गोदावरी नदीला ओळखतात. तर दक्षिण गंगा हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. दक्षिण भारत व महाराष्ट्रातील सर्वात मोठे नदी खोरे हे गोदावरी नदीचे खोरे आहे. जर तुम्ही भारतात पाहिलं तर गोदावरी नदी ही दुसऱ्या क्रमांकाची नदी आहे. पहिली नदी गंगा आहे, जिचं खोरं सर्वात मोठं आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या क्रमांकावर गोदावरी नदीचा क्रमांक लागतो. भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे हे नदी खोरे आहे. गोदावरी नदीचा उगम कुठे होतो? तर त्र्यंबकेश्वर येथे गोदावरी उगम पावते. नाशिक जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. ब्रह्मगिरी डोंगरावर ही नदी उगम पावते आणि पुढे वाहत वाहत जाते. तुम्ही इथं पाहू शकता त्र्यंबकेश्वर हे उगमस्थान इथं दिलेले आहे, जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी नदीची एकूण लांबी किती आहे? तर 1465 किलोमीटर इतकी लांबी आहे. तर भारतातली पूर्ण जर लांबी पाहिली तर ती 1465 भरते आणि MPSCने बऱ्याच वेळा 1450 ही लांबी दिली, त्याच्यामुळं 1450 हाच आकडा तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे 1450 इतकी भारतातील पूर्ण लांबी आहे. महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेशातून वाहत जाते आणि तिची तेवढी लांबी आहे. महाराष्ट्रातली जर याची लांबी विचारलं तर ती 668 किलोमीटर इतकी आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. जे महत्त्वाचे पॉईंट असतात ते तुम्ही पाठच करणं गरजेचं असतं. तर महाराष्ट्रातले 168 किलोमीटर गोदावरी नदी वाहते. एकूण क्षेत्र किती आहे? तर 3,13,389 चौरस किमी इतकं क्षेत्र आहे. हे क्षेत्रसुद्धा पाठ करून ठेवा. त्याच्यानंतर महाराष्ट्रातलं क्षेत्र किती आहे? 1,53,779 चौरस किमी. हे दोन्ही क्षेत्र तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे. गोदावरीचं आपण राजकीय क्षेत्र पाहू. तर राजकीय क्षेत्रामध्ये कोणत्या कोणत्या जिल्ह्यातून वाहते? नाशिक जिल्ह्यामध्ये गोदावरी नदीचा उगम होतो. त्याच्यानंतर नाशिक जिल्ह्याच्या दक्षिण भागातून वाहत ती नगर जिल्ह्याचा उत्तर भाग व मराठवाड्यातील सर्व जिल्हे इत्यादी जिल्ह्यामधून वाहत जाते. म्हणजे मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यामधून ही नदी वाहते. गोदावरी नदी कोणत्या कोणत्या राज्यातून वाहते हे सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तर महाराष्ट्रातून पुढे तेलंगणात जाते, त्याच्यानंतर आंध्र प्रदेशातून वाहत जाऊन बंगालच्या उपसागरास ती मिळते. पूर्णपणे गोदावरीच्या खोऱ्यात समाविष्ट असणारे जिल्हे कोणते कोणते आहेत? तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड आणि लातूर हे पूर्णपणे गोदावरी नदीच्या खोऱ्यामध्ये येतात. त्याच्यामुळे हे तुम्ही पाठच करून ठेवा. आणि संपूर्ण गोदावरी खोऱ्याने महाराष्ट्राचं 49% क्षेत्र व्यापलेलं आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारला जातो.
तर संपूर्ण गोदावरी खोऱ्यानं महाराष्ट्राचं 49%, जवळपास 50% क्षेत्र व्यापलेलं आहे आणि भारताचं एकूण 10% क्षेत्र ही नदी वाहते. हा पॉईंट तुम्ही पाठच करून ठेवा. गोदावरीच्या उपनद्या आपण पाहू तर गोदावरीच्या उपनद्यावर बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. म्हणजे गोदावरी नदीची कोणती उपनदी आहे किंवा कोणती नाही असे प्रश्न विचारण्यात येतात. तसेच त्याच्या जोड्या लावा सुद्धा बऱ्याच वेळा, म्हणजे वेगवेगळ्या नद्यांचे नावं देऊन त्याच्यापुढे उपनद्यांच्या नावाच्या सुद्धा जोड्या येतात. तर हे तुम्ही पाठ करणं गरजेचं आहे, ज्याच्यावर प्रश्न विचारले जातात. तर आता उपनद्या पाहू. तर गोदावरी नदीला उजव्या किंवा दक्षिणेकडून येऊन मिळणाऱ्या कोणत्या नद्या आहेत, म्हणजे उजव्या साईडनं किंवा दक्षिणेकडल्या बाजूने येऊन मिळणाऱ्या नद्या कोणत्या कोणत्या आहेत? दारणा, प्रवरा, मुळा, बोर, सिंदपणा, बिंदुसरा, कुंडलिका, तेरणा, मांजरा इत्यादी नद्या उजवीकडून येऊन मिळतात. डाव्या तीरावरून किंवा उत्तरेकडून येऊन मिळणाऱ्या कोणत्या नद्या आहेत? तर कादवा, शिवना, खाम, दक्षिण पूर्णा, हिता, इंद्रावती ह्या नद्या उत्तरेकडून येऊन गोदावरीला मिळतात. आणि इतर नद्या कोणत्या आहेत मग? वर्धा, वैनगंगा, प्रवरा, मांजरा, सिंदपणा इत्यादी नद्या आहेत. गोदावरीचं खोरं इथं पाहू शकता. तर गोदावरीला तुम्ही खालच्या साईडनं पहा, प्रवरा, मुळा, सिंदपणा, न्याड इत्यादी नद्या दक्षिणेकडून येऊन मिळतात. आणि उत्तरेकडून जर बघलं तर दुधना, पूर्णा, पैनगंगा, त्याच्यानंतर वर्धा, वैनगंगा या नद्या उत्तरेकडून वाहत वाहत येऊन मिळत असतात. तर आपण गोदावरीचे उपखोरे याच्याविषयी माहिती घेऊ. तर गोदावरीचे एकूण 8 उपखोरे आहेत, म्हणजे गोदावरी नदी 8 उपखोऱ्यातून वाहते. तर पहिला आहे गोदावरीचा मुख्य खोरं, त्याच्यानंतर दुसरा आहे दक्षिण पूर्णा खोरे, तर दक्षिण पूर्णा हे दुसरं खोरं आहे. तिसरा आहे पैनगंगा, चौथा आहे मांजरा खोरे, पाचवा आहे वर्धा खोरे, सहावा आहे वैनगंगा खोरे आणि सातवा आहे प्राणहिता खोरे आणि आठवा आहे इंद्रावती खोरे. तर गोदावरी नदीचा उगम त्र्यंबकेश्वर येथे होतो आणि ती राजमहेंद्री येथे बंगालच्या उपसागरास मिळते. हे 2 पॉईंटसुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. गोदावरी नदीचे उपखोरे जे काही महत्त्वाचे आहेत तेवढे मी इथं घेतलेले आहेत. एवढी जरी माहिती तुम्ही लक्षात ठेवली तर तुमचे प्रश्न सुटून जातील. तर पहिलं खोरं आहे पूर्णा नदी खोरे. तर पूर्णा नदी खोरे याच्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती घेऊ. तर पूर्णा नदीचा उगम कुठं होतो? तर अजिंठा डोंगरामध्ये ही नदी उगम पावते. हिची लांबी किती आहे? 273 किलोमीटर इतकी लांबी आहे. पूर्णा नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर डाव्या तीरावरून येऊन मिळणारी खेळणा ही उपनदी आहे आणि उजव्यावर मिळणाऱ्या अंजना, गिरजा, कापरा, दुधना या उपनद्या आहेत. पूर्णा नदी पूर्णा स्थानकाच्या दक्षिणेस गोदावरी नदीस मिळते. दक्षिण पूर्णा नदीवर येलदरी आणि सिद्धेश्वर ही 2 धरणे आहेत. ही धरणाची नावं लक्षात असू द्या, येलदरी आणि सिद्धेश्वर ही 2 धरणं या पूर्णा नदीवर आहेत. तर एवढे पॉईंट तुम्हाला पूर्णा नदीविषयी माहीत असणं गरजेचं आहे. नंतर दुसरं खोरं आहे मांजरा नदी खोरे. तर याचा मार्ग कसा आहे? तर अगोदर महाराष्ट्रात ही उगम पावते, त्याच्यानंतर कर्नाटकात जाते, तेलंगणात जाते आणि पुन्हा ही महाराष्ट्रामध्ये नदी प्रवेश करते. तर याचा मार्ग पण लक्षात ठेवा, आयोगाने याच्यावर एकदा प्रश्न विचारलेला आहे. गोदावरी नदीची उपनदी असलेली ही मांजरा नदी, याचा उगम कुठं होतो? तर बालाघाट टेकड्यामध्ये ही नदी उगम पावते.
बीडमध्ये पाटोदा पठारावर हे बालाघाट डोंगर आहे आणि तिथं तिचा उगम होतो. हिची लांबी आहे 724 किलोमीटर. प्रवाह कसा आहे? बीड, उस्मानाबाद सीमेवरून वाहत जाऊन लातूर जिल्ह्यातून कर्नाटकात ही नदी प्रवेश करते. हिच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत? तावरजा, तेरणा, गिरणा, लेंडी, मन्याड इत्यादी उपनद्या आहेत. बीड जिल्ह्याची दक्षिण सीमा निर्माण करणारी ही नदी आहे. कोणती? मांजरा नदी. कर्नाटकात मांजरा नदीवर निजाम सागर हा प्रकल्प आहे. हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. कर्नाटकात मांजरा नदीवर निजाम सागर प्रकल्प आहे. इथं पाहू शकता मांजरा नदी अशी वाहत जात आहे. इथं मन्याड, लेंडी या उपनद्या नद्यासुद्धा दाखवल्या आहेत आणि तावरजा आणि तेरणा यासुद्धा उपनद्या इथं दाखवलेल्या आहेत. नंतरची उपनदी आहे पैनगंगा नदी. तर पैनगंगा नदी उगम कुठं पावते? बुलढाणा जिल्ह्यातील अजिंठा डोंगर रांगेत ही उगम पावते. हिची लांबी किती आहे? 495 किलोमीटर आहे. त्याच्यानंतर हिच्या उपनद्या कोणत्या आहेत? उजव्या तीरावरून मिळणाऱ्या कयादू ही नदी आहे. डाव्या तीरावरून मिळणाऱ्या पूस, अडाण, वाघाडी, खुनी, अरुणावती इत्यादी नद्या आहेत. पैनगंगा नदी ही वाशिम व यवतमाळची दक्षिण सरहद्द निर्माण करते. यवतमाळच्या पूर्व सरहद्दीवरून बल्लारपूर येथे वर्धा नदीला ही नदी जाऊन मिळते. तुम्ही इथं पाहू शकता पैनगंगा नदी इथं उगम पाहून अशी अशी वाहत जाऊन इथं वर्धा नदीला मिळत आहे. त्यानंतर एक महत्त्वाची नदी आहे वर्धा नदी. तर वर्धा नदीचा उगम कुठं होतो? तर मध्य प्रदेशमधील बैतूल या ठिकाणी ही नदी उगम पावते. हे ठिकाण सातपुडा पर्वतरांगेमध्ये आहे. याची लांबी 455 किलोमीटर आहे. ही नदी उत्तर दक्षिण दिशेत वाहते. मार्ग कसा आहे याचा? वर्धा अमरावती जिल्ह्यातून पुढे यवतमाळ जिल्ह्यामध्ये ही नदी प्रवेश करते. महाराष्ट्रात अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यांच्या सीमेवरून ही नदी वाहत जाते आणि गोदावरी नदीला जाऊन मिळते. या नदीच्या उपनद्या कोणत्या आहेत? तर उजव्या तीरावरून मिळणाऱ्या वेमला, निरगुडा, पैनगंगा, रामगंगा या नद्या आहेत. डाव्या कार, बोर, नंद, इरई या नद्या आहेत. तर ही नदी महत्त्वाची नदी कशी आहे? तर उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणारी ही वर्धा नदी आहे. हा पॉईंट लक्षात ठेवा, उत्तरेकडून दक्षिणेकडे ही नदी वाहते. नंतर वैनगंगा ही एक खोरे आहे. तर वैनगंगा नदीचे खोरे पाहू आपण. तर हिचा उगम कुठं होतो वैनगंगेचा? मैकल पर्वतरांगेत दरकेसा टेकड्याजवळ भाकल या ठिकाणी ही उगम पावते, जे की मध्य प्रदेशमध्ये सिवनी जिल्ह्यामध्ये आहे. हिची लांबी आहे 295 किलोमीटर. महाराष्ट्रातली ही लांबी 295 किलोमीटर आहे. हिच्या उपनद्या आहेत कानन, पेंच, बाग, नाग, अंधारी, सूर, डवी, बावनथडी, त्रिवेणी ह्या उपनद्या आहेत. ही नदी उत्तर दक्षिण दिशेने वाहते. चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्याची उत्तर दक्षिण सरहद वैनगंगा नदीमुळेच निर्माण होते. वर्धा, वैनगंगा, पैनगंगा या नद्या मिळून प्राणहिता हा नवीन प्रवाह तयार करतात. तर हा महत्त्वाचा पॉईंट आहे. वर्धा, वैनगंगा आणि पैनगंगा या तीन नद्या मिळून प्राणहिता नावाचा प्रवाह तयार करतात. हा महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा. त्यानंतर इंद्रावती ही नदी पण याच्याविषयी माहिती घेऊ. तर इथं पाहू शकता तुम्ही नकाशामध्ये इंद्रावती नदी इथं महाराष्ट्राच्या शेवटच्या टोकाहून वाहत आहे. हिचा उगम ओडिसा राज्यामध्ये होतो. कलाहंडी या जिल्ह्यात, पुढे ती छत्तीसगडमध्ये जाऊन महाराष्ट्रामध्ये प्रवेश करते. हिच्या उपनद्या कोणत्या कोणत्या आहेत? बांदिया, अखेरा, डोंगरी, कोटारी या उपनद्या आहेत. ही नदी गडचिरोली जिल्ह्याची आग्नेय सरहद निर्माण करून पुढे गोदावरी नदीस जाऊन मिळते. गोदावरी व तिच्या उपनद्यावरील संगमस्थळ याच्याविषयी आपण माहिती घेऊ. याच्यावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारले जातात. नदी, संगम आणि जिल्हा अशी इथं मी माहिती दिलेली आहे. तर गोदावरी आणि प्रवरा या दोन नद्यांचा संगम कुठं होतो? तर टोके या ठिकाणी होतो, ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी आणि प्राणहिता नदींचा संगम सिरोंचा येथे होतो, ते गडचिरोलीमध्ये आहे. गोदावरी आणि दक्षिण पूर्णा या नद्यांचा संगम कंटेश्वर या ठिकाणी होतो, ते परभणी जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी आणि मांजरा नदीचा संगम कुंडलवाडी या ठिकाणी होते, ते नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी आणि सिंदफणाचा संगम मंजरथ या ठिकाणी होतो, बीड जिल्ह्यामध्ये आहे. गोदावरी आणि शिवना या दोन नद्या जायकवाडी या ठिकाणी यांचा संगम आहे आणि छत्रपती संभाजीनगर येथे हे ठिकाण आहे. गोदावरी आणि कादवा नदीचा संगम नंदूर माधमेश्वर येथे आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये येते. गोदावरी आणि इंद्रावती नदी सोमनूर या ठिकाणी गडचिरोली जिल्ह्यात संगम यांचा एकत्र होतो. गोदावरीच्या ज्या काही उपनद्या आहेत त्यांचा उगम कुठे होतो आणि त्याची एकूण लांबी किती आहे याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर नदी, त्याची लांबी किती किलोमीटर आहे, उगम कुठं झाला आहे आणि कोणत्या जिल्ह्यात वाहते याच्याविषयी मी इथं डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. याच्यावरून तुमचे प्रश्न सुटून जातील. तर गोदावरी नदी एकूण 668 किलोमीटर महाराष्ट्रात वाहते. याचा उगम कुठं आहे? त्र्यंबकेश्वर या ठिकाणी होतो, नाशिक जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. मांजरा नदी 724 किलोमीटर वाहते, बालाघाट डोंगरात हिचा उगम होतो आणि बीड जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. वर्धा नदी 455 किलोमीटर वाहते, मुलताई जवळ मध्य प्रदेशमध्ये ठिकाण आहे, बैतूल या जिल्ह्यात. पैनगंगा नदी एकूण 495 किलोमीटर वाहते, अजिंठा डोंगर रांगेत उगम पावते, बुलढाणा जिल्ह्यामध्ये हे ठिकाण आहे. त्याच्यानंतर प्राणहिता नदी 120 किलोमीटर वाहते, चपराळा या ठिकाणी उगम पावते, गडचिरोली जिल्ह्यात हे ठिकाण आहे. दक्षिण पूर्णा नदी 273 किलोमीटर वाहते, गौताळा अजिंठा डोंगरात आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये. इंद्रावती ही नदी 129 किलोमीटर वाहते, कलाहंडी या ठिकाणी उगम पावते, ओडिशामध्ये हे ठिकाण आहे. प्रवरा नदी 208 किलोमीटर वाहते, अकोले इथं उगम पावते, अहमदनगरमध्ये हे ठिकाण आहे अकोले. सिंदफणा नदी 122 किलोमीटर वाहते, चिंचोली टेकड्यामध्ये उगम पावते, बीड या ठिकाणी हे ठिकाण आहे. गोदावरी जे खोरे आहे त्याच्यावर कुठं कुठं धरणं आहे त्याच्याविषयी आपण माहिती घेऊ. तर याच्यावर सुद्धा जोड्या लावायला बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात येतात. धरण, नदी आणि कोणत्या जिल्ह्यात आहे याच्याविषयी इथं माहिती दिलेली आहे. गंगापूर हे धरण बऱ्याच वेळा विचारले जाते, मातीचं धरण आहे, गोदावरी नदीवर आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये आहे, महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जायकवाडी या धरणावर सुद्धा बऱ्याच वेळा प्रश्न विचारतात, गोदावरी नदीवर आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे. भंडारदरा हे धरण प्रवरा नदीवर आहे, अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे, याच्यावर सुद्धा जोड्या लावायला बऱ्याच वेळा प्रश्न असतात.
नांदूर माधमेश्वर हे धरण कांदवा नदीवर आहे, नाशिक जिल्ह्यामध्ये. माजलगाव हे धरण सिंदफणा नदीवर आहे, बीड जिल्ह्यामध्ये. विष्णुपुरी आणि बाबळी हे दोन धरणं गोदावरी नदीवर आहेत, नांदेड जिल्ह्यामध्ये आहेत, हे लक्षात ठेवा. बेलदरी पूर्णा नदीवर आहे, परभणी. आणि आंबाडी शिवना नदीवर आहे, छत्रपती संभाजीनगर. नदीचं नाव आणि धरणाचं नाव जिथं सेम आहे ते मी इथं घेतलेले नाहीत आणि हे महत्त्वाचे तेवढे धरणं मी या ठिकाणी घेतलेले आहेत, त्याच्यामुळे एवढे तुम्ही पाठच करून ठेवा. तर अशा प्रकारे आपण गोदावरी नदीविषयी डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा पॉईंट पाहूया. धन्यवाद मित्रांनो.